वाढत्या महागाईचं टेन्शन आलंय ना, रोज कशाचे ना कशाचे भाव वाढतायत, हे महाग ते महाग. पण आता एक आनंदाची बातमी आहे, आपल्या रोजच्या वापरातलं सिलेंडर स्वस्त झालंय, तेही तब्बल दोनशे रुपयांनी. हो, बरोबरच ऐकताय, सरसकट सगळ्यांना हा फायदा मिळणार आहे. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग सिंग ठाकूर यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगितलं आहे. तेल विपणन कंपन्यांनी जुलैमध्ये सिलेंडरच्या किमतीत पन्नास रुपयांनी वाढ केली होती, तर मे महिन्यात दोनदा भाव वाढवण्यात आले होते. त्यानुसार सध्या मुंबईमध्ये घरगुती एल पी जी सिलेंडरची किंमत ही एक हजार बावन्न पूर्णांक पन्नास रुपये इतकी आहे. पण रक्षाबंधनाचं औचित्य साधत केंद्र सरकारनं संपूर्ण महिलांना गिफ्ट म्हणून गॅस सिलेंडरच्या किमती दोनशे रुपयांनी कमी केल्यात. म्हणजे आता जवळपास आठशे पन्नास रुपयांपर्यंत तुम्हाला सिलेंडर मिळणार आहे. इतकंच नाही तर उज्ज्वला योजनेत नोंदणी केल्यानाही ही सबसिडी लागू आहे, त्यामुळे त्यांना तब्बल चारशे रुपयांनी सिलेंडर स्वस्तात मिळणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, कधीपासून हे दर लागू होणार आहेत? तर तीस ऑगस्टपासून.